आज दिनांक 5 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास Pachora शहरात एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. एरंडोल तालुक्यातील रहिवासी 19 वर्षीय युवक भावेश प्रकाश महाजन याने गळफास घेत जीवनयात्रा संपवली. ही घटना Pachora शहरातील शक्तिधाम समोरील परिसरात घडली असून त्याच्या आत्महत्येने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. भावेशने नुकतीच बारावीची परीक्षा दिली होती आणि तो सध्या Pachora येथे आपल्या बहिणीकडे मुक्कामी आला होता. त्याच्या दोन्ही बहिणींनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या 15-20 दिवसापासून तो Pachora येथे राहत होता. त्याच्याकडे तो राहत होता. त्या बहिणीने पुण्याला लग्नासाठी जाणे झाले होते आणि भावेश घरी एकटाच होता. आजच बारावीचा निकाल जाहीर झाला होता. भावेशला 42% गुण मिळाले होते. अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाल्याने त्याने नैराश्यात येऊन हे टोकाचे पाऊल उचलले असावे अशी चर्चा परिसरात आहे. तथापि याबाबत अधिकृत पुष्टी पोलीस तपासानंतरच होणार आहे. भावेशच्या कुटुंबात आईवडील, दोन भाऊ, दोन बहिणी आहेत. कुटुंबावर अचानक दुःखाचा डोंगर कोसळला असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. Pachora पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून या प्रकरणी पुढील तपास पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार तुषार विस्पुते करत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.